आज वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या उपस्थितीमध्ये तरुण मंडळी प्रथमेश वनमाळी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यासाठी आज त्या प्रकारे सर्व तरुण मंडळी देखील येथे मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्याबद्दल आमदार स्नेहा दुबे पंडित काय सांगतायत ते आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज तुमच्या उपस्थितीत तरुण मंडळीचा प्रवेश झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
प्रथमेश वनमाळीजी हे वसईतले प्रतिष्ठित आर्किटेक्ट आहे. त्यांची फॅमिली वसईतली खूप जुनी प्रतिष्ठित कुटुंब आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा त्यांना परंपरा आहे त्यांच्या कुटुंबाला. तर मला खूप आनंद होतोय की प्र प्रथमेश वनमाळींचा आज पक्षप्रवेश होतोय आणि त्यांच्या माध्यमातून वसईमध्ये आम्हाला विकासाला गती मिळेल, आमच्या पक्षाला ताकद मिळेल, आमच्या मंडळाला ताकद मिळेल आणि त्यांचं स्व मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत आणि अभिनंदन करते.
पुढे भविष्यात अजून पक्ष बांधणी व्हावी आणि येणारं इलेक्शन, महानगरपालिकेचं इलेक्शन, ह्याकडे तुम्ही नवीन अजून काही प्लॅनिंग केलेलं आहे का?
बघा, सगळेच पक्षप्रवेश काही इलेक्शनच्या दृष्टीने होत नसतात. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं कार्य, सन्माननीय देवेंद्रजींचं कार्य पाहून लोक आकर्षित आकर्षित होत आहेत. भारतीय जनता पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे. संपूर्ण देशामध्ये पंधरा कोटी सदस्य असलेली एकमेव पार्टी आहे आणि अशा पार्टीमध्ये आपण काम करावं, अशा नेत्यांच्या पदचिन्हांवरती पाऊल ठेवत आपण काम करावं, देशाच्या विकासामध्ये आपला सुद्धा काहीतरी वाटा असावा, असा जो व्यक्ती विचार करतो, जो राष्ट्रहित, ज्याच्या मनामध्ये राष्ट्रहिताची भावना आहे, ज्याच्या मनामध्ये देशभक्तीची भावना आहे, तो भारतीय जनता पार्टीला निवडतो. आणि मला खूप आनंद आहे की आज प्रथमेशजींनी भारतीय जनता पार्टीला निवडले आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा वसईतल्या राष्ट्रप्रेमी, देशप्रेमी जे लोक आहेत ते नक्की भारतीय जनता पार्टीला निवडतील आणि वसईच्या विकासाचा मार्ग सुनिश्चित करतील.
तुम्ही आमदार झाल्यापासून मला वाटते भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश हा मोठ्या प्रमाणात आता तुमच्या बाजूला जे आहेत हे देखील माजी नगरसेवक आणि जुने आणि नवीन ह्या सर्वांची तुम्ही आता समेट आणि तुम्ही ह्या सर्वांना घेऊन कसे चालणार आहात?
मी भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी ही फक्त पार्टी नाही आहे, हे आमचं कुटुंब आहे, परिवार आहे. त्यामुळे इथे नवीन येणाऱ्यांना सुद्धा आम्ही तेवढ्याच प्रेमाने स्वीकारतो. मी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये दहा महिन्यांपूर्वी नवी होती, आता जुनी झालेली आहे. आता इतकी समरस झालेली आहे की मला कोणी तो नवीन जुन्यामध्ये आता काही त्याच्यात त्याच्यात काही राहिलेलं नाही आहे. आणि जर बघितलं आपण भारतीय जनता पार्टीचा इतिहास बघितला तर दोन खासदारांवरून मेजॉरिटीमध्ये भारतीय जनता पार्टी बसली आहे. कशी बसली आहे तर आम्ही दोन्ही हात पसरवून लोकांना प्रेमाने जवळ करतो. समाज हा भार भारतीय जनता पार्टी आणि समाज काही वेगळा नाही आहे, तो एकच आहे. त्यामुळे सर्व समाजातल्या लोकांना भारतीय जनता पार्टी स्वीकारते, म्हणून भारतीय जनता पार्टी मोठी होते.
आता दोन तीन दिवसापूर्वी वसईमध्ये तुम्ही जो नवरात्रीमध्ये एक छोटंसं नृत्य केलं त्याबद्दल वाहवा होत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
<laughs> कसं आहे, मी तुम्हीच इंटरव्ह्यू घेतली होती नवरात्रीची, त्यामध्ये मी सांगितलं होतं की नृत्य हा माझा छंद आहे आणि जिथे असे मी बघते किंवा नाचताना गाणी लागतात तिथे माझे पाय थरकतात. आणि नवरात्री तर नाचण्याचाच उत्सव आहे, गरब्याचाच उत्सव आहे. नवरात्रीत जर गरबा नाही केला तर केव्हा गरबा करणार आपण? त्यामुळे मला त्या नवरात्रीला दुर्गा मातेच्या दर्शनाच्या वेळी गरबा करण्याची संधी मिळाली आणि आपल्या वसईतल्या युवा पिढीबरोबर गरबा करण्याची संधी मिळाली, ती माझ्यासाठी अविस्मरणीय होती आणि खूप आनंद मला त्यावेळेला आला.
मॅडम, एक आता तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की वसईमध्ये सध्या रस्त्याची परिस्थिती बिकट आहे आणि त्याबद्दल आज वेगवेगळ्या पक्षांनी आंदोलन देखील चालू केलेले आहेत, तर ह्याबद्दल तुम्ही काय बोलू शकाल?
वसईच्या रस्त्यांची खरंच वाईट परिस्थिती आहे. मी जवळपास म्हणायला गेलं तर रोज दिवसाचे सात आठ तास माझे प्रवास प्रवास माझा होत असतो आणि तो वसईतच होत असतो. वसईच्या अर्नाळ्यापासून ते नागल्यापर्यंत, फाउंटनपर्यंत जेवढी वसईची आहे. त्याच्यामुळे हे कोणी म्हटले म्हणेल की घरी बसून तुम्ही बघा किंवा आमच्याकडे येऊन बघा, तर मी रोज बघते, रोज त्या रस्त्यांवरती प्रवास करते. माझ्याही कमरे कमरेची हाडं खिळखिळी झालेली आहेत. तर त्यामुळे जे वसईची जनता भोगते ते मी भोगते, पण मी फक्त भोगून थांबणार नाही आम्ही, तर त्यावर आपण मार्ग काढायचा आहे. ही परिस्थिती आज का झाली तो विचार करण्याची गरज आहे. रस्ते आम्ही आता दहा महिन्यांपूर्वी आले, दहा महिन्यात हे रस्ते बनले आणि खराब झाले आहेत का? तर नाही आहेत. हे रस्ते आधी बनले आहेत आणि हे रस्ते दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा मध्ये बनले होते. दोन हजार चौदा नंतर महानगरपालिकेने रस्तेच बनवले नाहीत, इथल्या लोकप्रतिनिधींनी त्याकडे लक्ष दिलं नाही. ही चूक कोणाची? मला यावर आरोप नाही करायचे आहेत कोणावरही. त्यामुळे भूतकाळातलं ज्यांनी केलं नाही त्यांचं पाप त्यांच्याकडे. आता आम्हाला काय करायचंय तर आम्ही ते प्रयत्न करतो आहोत, ते प्रयत्न लोकांसमोर आहेत. जेव्हापासून निवडून आलो तेव्हापासून मी रस्त्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवते, मुख्यमंत्र्यांकडे फॉलोअप करते. सोळा जुलै रोजी सीएम सरांकडे जी मीटिंग झाली त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजींनी स्पष्ट आदेश दिले की एम एम आर डी एकडे वसई तालुक्यातले जे सात मुख्य रस्त्यांची कामं आहेत ती त्यांनी तातडीने मंजूर करावीत आणि त्याला सुरुवात करावी. तर ह्या गोष्टीला सुद्धा एक महिना होऊन गेला होता, तरी काही के झालं नव्हतं. मी पुन्हा एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत मीटिंग केली, त्याचे सुधारित प्रस्ताव, कारण हे अडकलं होतं कुठे घोडं, ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम होते, एक्झिस्टिंग रोड कमी होते आणि डीपी रोड मोठे होते. आम्ही त्यांना सांगितलं जे एक्झिस्टिंग रोड आहेत त्यामध्ये एम एम आर डी एने फेज वनमध्ये काम सुरू करावं.
पुढचं ॲक्विजिशन तुम्ही फेज टू मध्ये करा आणि मग त्याचे रस्त्यांचं रुंदीकरण करा. पण जे रस्ते आता आहेत त्या रस्त्यांचं काम एम एम आर डी एने केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सुधारित प्रस्ताव आता महानगरपालिकेने सव्वीस तारखेला एम एम आर डी एकडे पाठवलेले आहेत आणि त्याच्यावर आमचा पाठपुरावा चालू आहे आणि ते लवकरच आता काम सुरू होईल. ते काम सुरू होईपर्यंत मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की एम एम आर डी एचं काम सुरू व्हायला पण सगळं टेंडर प्रोसेस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ते तीन चार महिने जातील, तोपर्यंत काय, तर मुख्यमंत्र्यांनी आपले जे कमिशनर सर आहेत त्यांना फोनवरून आदेश दिले की तोपर्यंत या सगळ्या रस्त्यांची दुरुस्ती ही चांगल्या प्रकारे झाली पाहिजे आणि त्या प्रकारचं काम आता दिवाळीच्या आसपास सुरू होईल आणि मला असं वाटतं ऑक्टोबर एंड ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपले सगळे रस्ते हे व्यवस्थित होतील याचा पाठपुरावा आम्ही करतो आहोत. मी म्हटलं तसं माणूस आहे, त्याच्यामुळे मा माणसाच्या कॅपॅ जी कॅपॅसिटी असते ती शंभर टक्के देऊन मी काम करते आणि लोकांची कामं लवकरात लवकर होईल त्यासाठी प्रयत्न करतो आम्ही.
दसऱ्याच्या दिवशी तुम्ही काही अजून नवीन कामाची किंवा अजून काही वेगळ्या पद्धतीने आपल्या वसईकरांसाठी काही घोषणा किंवा काही तुमचं प्लॅनिंग आहे का?
आपण लवकरच आता वसई ईस्ट ते एव्हरशाईन पर्यंत परिवहन सेवा आपण सुरू करणार आहोत, तो रूट आपण सुरू करणार आहोत. आणखीन बऱ्याच आपल्या ऍक्टिव्हिटी आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स वसईचं जे आहे ती आपण दिलेली आहे, ते प्रस्ताव आपले कलेक्टरांकडे गेलेली आहे, ती जागा सिलेक्ट झालेली आहे. तर येणाऱ्या दीड एक एक दीड वर्षामध्ये आपलं चांगलं सुसज्ज असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपलं क्रीडा संकुल आपलं वसईमध्ये तयार होणार आहे. तसंच आम्ही इथे वसईमध्ये सुद्धा आम्ही आपल्याकडे खूप नाट्यगृह रसिक प्रेमी आहेत, तर नाट्यगृह असतील, आणखीन अशा वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी आम्ही पाठपुरावा करतो आहोत आणि मला असं वाटतं ते येणाऱ्या काळामध्ये लवकर होईल. जे मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, गटारं, हे ह्यासाठी आम्ही आमचा पाठपुरावा चालू आहे आणि ती कामं सुद्धा लवकर होतील.
तर आज पक्षप्रवेशांच्या आजच्या दिवशी जेव्हा आम्ही मॅडमला विचारलं, वसईच्या रस्त्याविषयी देखील विचारलं, तर मॅडमनी सांगितलं आता जुनं काय झालं ते विसरून जा, परंतु येणाऱ्या दिवसात वसईकरांना चांगले रस्ते मिळतील आणि पुढचा पावसाळा हा तुमचा फार चांगल्या रस्त्यातूनच जाईल, त्यावेळेला तुम्हाला खड्ड्यातून जायची गरज पडणार नाही. आणि असं काही असलं तरी आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही ते कामं मुख्यमंत्र्याला सांगून आम्ही त्या प्रकारे करत देखील आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.